Akole तालुक्यातील सुगावी गावाजवळ एक घटना घडली आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या दोन तरुणांचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफचं पथक हे प्रवरा नदीमध्ये दाखल झालं होतं. त्या दोनपैकी एकाचा मृतदेह शोधण्यात पथकाला यश आलं होतं, पण आज शोध कार्यादरम्यान एस डी आर एफची बोटच बुडाली. त्यामध्ये तिघांचा मृत्यू झाला आहे, तर दोघांचा अजूनही शोध घेणं सुरू आहे. या बोटीमध्ये चार जणांसह एक स्थानिकही उपस्थित होता. त्यापैकी तिघांचा मृतदेह शोधण्यामध्ये आता यश आलं आहे, पण अजूनही दोघांचा शोध घेण्यामध्ये यश आलेलं नसून अजूनही एस डी आर एफचं पथक ते काम सुरूच ठेवत आहेत.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून अ, त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे.
काल दोन तरुण pravra nadi बुडल्याची माहिती मिळाल्यानंतर एस डी आर एफने युद्ध पातळीवरती त्यांचं शोधकार्य सुरू केलं होतं. यामध्ये एका मृतदेहाला शोधण्यामध्ये एस डी आर एफच्या जवानांना यश आलं होतं, पण अजूनही दुसऱ्याचा शोध घेणं बाकी होतं. त्यामुळे एस डी आर एफचं पथक प्रवरा नदीमध्ये फेरफटका मारत या तरुणांना शोधण्याचा प्रयत्न करत होते. पण याच दरम्यान एक दुर्घटना घडली आणि एस डी आर एफची बोटच पलटी झाली. यामध्ये पाच जण उपस्थित होते. त्यापैकी तिघांचा मृत्यू झाला असून दोघांचा शोध अजूनही सुरू आहे. या घटनेनंतर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांनी घटनास्थळी भेट दिली, तर इतर दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे युद्धपातळीवरती आत्ता तरी प्रयत्न सुरू असल्याचं कळतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.